नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? Vanjari Sisters and Family या चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत. तर आज आपण बनवतोय अतिशय परफेक्ट हलवाई स्टाईल मऊसूत दाणेदार बेसण बर्फी आणि इतकी चविष्ट तयार होते नाही की कुठल्याही सणासुदीला तुम्ही ही बनवू शकता. ही बर्फी अगदी मार्केट स्टाईल तयार व्हावी यासाठी भरपूर टिप्स सांगितलेल्या आहेत. प्रमाण पण एकदम योग्य सांगितलं आहे, त्यामुळे चुकण्याची शक्यताच नाही. आणि मेन म्हणजे टेक्स्चर बघताय तुम्ही, अगदी सुंदर आलेला आहे. एकदा जर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघितलात तर तुम्ही मार्केटमधून कधीच बेसन बर्फी विकत आणणार नाही, तर घरीच झटकीपट अगदी सोप्या पद्धतीने बनवू शकाल याची खात्री मी देते. चला तर मग सुरुवात करूयात रेसिपीला. तर सगळ्यात आधी तयार केलेली बर्फी ज्याच्यामध्ये आपल्याला सेट करायची आहे त्या टीनला किंवा त्या ताटाला छान ग्रीस करून घ्या. तर माझ्याकडे अशा पद्धतीचा टीन आहे, तर यामध्ये मी ओडी इकोबेक प्लेस केला आहे जेणेकरून बर्फी आपल्याला लगेच डिमोल्ड करता येईल, किंवा जर तुम्ही ताटात वगैरे बनवणार असाल तर ताटाला छानपैकी तुपाने ग्रीस करून घ्या. तर सगळ्यात आधी मी गॅसवर एक नॉनस्टिकची कढई ठेवलेली आहे. तुम्ही साधी पण घेऊ शकता, फक्त ती जाड तळाची असावी. याच्यामध्ये आपल्याला टाकायचं आहे तूप. तर हे अर्धा कप म्हणजे 100 ग्रॅम तूप आहे, पण आत्ता सुरुवातीला आपण फक्त निम्मं तूप यातलं कढईमध्ये टाकलंय. तूप छान मेल्ट झालं की याच्यामध्ये आपण टाकतोय बेसन पीठ. तर हे 2 कप एवढं बेसन पीठ आहे म्हणजे 200 ग्रॅम. आणि हे बेसन पीठ मी आधी चांगलं चाळून घेतलं होतं जेणेकरून यातल्या गुठळ्या लवकर मोडल्या जातील. तर बघा आता हे बेसन पीठ आपल्याला तोपर्यंत भाजून घ्यायचं आहे जोपर्यंत याच्यामधून छान सुगंध येत नाही, जोपर्यंत याला तूप सुटत नाही आणि जोपर्यंत याचा रंग हलकासा बदलत नाही. तर 4-5 मिनटं मी हे चांगलं भाजून घेतलंय बघा, पण अजूनही हे खूपच कोरडं कोरडं वाटतंय. तर आता काय करायचं, जे उरलेलं तूप होतं त्यातलं अजून थोडंसं तूप आपण याच्यामध्ये टाकूयात आणि पुन्हा एकदा कमी फ्लेमवरती हे चांगलं परतून घेऊयात. तर या संपूर्ण रेसिपीमध्ये मी 100 ग्रॅम तूप वापरणार आहे. याच्यापेक्षा जर जास्त आपण वापरलं तर मग बर्फी सेट होताना थोडासा प्रॉब्लेम होऊ शकतो, त्यामुळे 100 ग्रॅमच आपल्याला तूप वापरायचं आहे. अगदीच गरज वाटली तर एखाद चमचा तुम्ही एक्स्ट्रा टाकू शकता. तर बघा अशा पद्धतीने 3 बॅचमध्ये आपण हे सगळं तूप याच्यामध्ये टाकलं आहे आणि आता पुन्हा एकदा मी हे छान मिक्स करून घेते आहे. सो गॅस आपला अजूनही कमीच आहे आणि सुरुवातीपासून आत्तापर्यंत साधारणपणे 10 ते 12 मिनिटे झालेली आहेत. खरं तर मोजून किंवा टाईम लावून तुम्ही ही रेसिपी करू नका. तुम्ही ज्या टिप्स मी सांगते त्या फॉलो करत करत रेसिपी बनवा, कारण कसं आहे टायमिंग मला जेवढं लागलं तेवढं तुम्हाला लागेल असं नाही. तर बघू शकता आत्ता खरं याला बाइंडिंग यायला सुरुवात झालेली आहे, याच्यामध्ये हळूहळू मॉइश्चर जमा व्हायला लागलं आहे, पण तरीसुद्धा मला हे मिश्रण अजून थोडंसं कोरडं वाटत होतं, त्यामुळे मी 1 चमचावरती एक्स्ट्रा तूप याच्यामध्ये टाकलं आहे आणि तूप टाकल्याबरोबर बघू शकताय अशा पद्धतीने मस्त पातळसर असं हे मिश्रण तयार व्हायला लागलं आहे. तर ही कन्सिस्टन्सी एकदम परफेक्ट आहे. एकदा का असं टेक्स्चर आलं की तुमची बर्फी परफेक्ट झालीच म्हणून समजा. तर आता गॅस मी बंद करते, पण हो, गॅस बंद केल्यावर सुद्धा 2 मिनटं तुम्हाला हे असंच मिक्स करत राहायचं आहे. जर तुम्ही तसंच ठेवून दिलं हे मिश्रण तर खालून ते करपण्याची शक्यता असते. तर बघा, गॅस बंद केल्यानंतर त्याला अजूनच छान मॉइश्चर सुटायला लागले, तूप सुटायला लागले, अजूनच मस्त सुगंध यायला लागलाय, छान कलर पण बदललेला आहे. आता काय करायचं, हे बेसन पीठ आपल्याला साईडला ठेवून द्यायचं आहे आणि लगेच हे थंड होण्याच्या आत आपल्याला बनवायचा आहे साखरेचा पाक. तर चला मग आता एका छोट्याशा पातेल्यामध्ये किंवा कशामध्येही तुम्हाला घ्यायची आहे 2/3 कप म्हणजेच 150 ग्रॅम एवढी साखर. तर बघा, अशा पद्धतीने हा 2/3 कप आहे. तर बरोबर या साखरेच्या निम्मं आपल्याला घ्यायचं आहे पाणी, म्हणजे साधारणपणे 80 ml पाणी तुम्ही इथे घेऊ शकता. तर गॅस करायचा आहे चालू मध्यम फ्लेमवर आणि सुरुवातीला साखर या पाण्यामध्ये चांगली विरघळवून घ्यायची. साखर पाण्यामध्ये विरघळेपर्यंत याला एक उकळी यायला सुरुवात होतेच. तर उकळी आल्यानंतर लगेचच गॅस कमी करायचा आहे आणि लक्षात ठेवा, उकळी आल्यानंतर 2 ते 2.5 मिनिटातच आपला एक तारी पाक तयार होतो. त्यामुळे उकळी आली की एक एक मिनिटाने तुम्ही चेक करून बघू शकता की पाक तयार झालाय की नाही. ठीक आहे, तर साधारणपणे बघू शकता 2 मिनिटं झालेली आहेत आणि आता मी चेक करून बघते. तर येस, पाक तयार झालाय, मस्त एक तार मला दिसतेय. त्यामुळेच मी गॅस लगेच बंद केला बघा, कारण गॅस चालू ठेवला आपण चुकून जरी थोडा जरी वेळ तरी पाक पुढे जातो आणि पूर्णपणे आपली रेसिपी बिघडू शकते, पाक बिघडू शकतो. त्यामुळे गॅस बंद केला मी आणि आता तुम्हाला दाखवते बघा की एक तार कशी आली होती. तर पळीमधलं मिश्रण थोडंसं हलकंसं कोमट झालं की मग चेक करायचं. तर बघताय ना, अशा प्रकारे एक तार आली आहे. याच्यापेक्षा जास्त नको, मी हे पुन्हा पुन्हा सांगतेय कारण पाक थोडा जरी जास्त शिजला तरी तो लगेचच बिघडतो आणि त्यामुळे रेसिपी बिघडते. तर आता या पाकामध्ये आपल्याला टाकायची आहे वेलदोडे पावडर. साधारणपणे पाव टीस्पून एवढी पावडर याच्यामध्ये टाका आणि छानपैकी मिक्स करून घ्या. तर याची जी एक तार आहे ना ती बघण्याची अजून एक पद्धत आहे, तर ती पण मी तुम्हाला दाखवते. या पळीमध्ये थोडंसं सिरप घ्यायचं आणि ते पुन्हा पातेल्यामध्ये ओतायचं आणि ते ओतत असताना जे शेवटचे 2-3 थेंब असतात ना, तर तिथे आपल्याला ती एक तार दिसते. येस. <laughs> तर या पद्धतीने पण आपल्याला समजतं की आपला एक तारी पाक तयार झालाय. तर इथे बघू शकता हे बेसन पीठ सध्या अशा पद्धतीचं टेक्स्चर याचं आहे. तर आता काय करायचं, हा जो पाक आपण बनवलाय तो कोमट होईपर्यंत वाट बघायची. गरम गरम असताना तो या बेसन पिठामध्ये टाकायचा नाही. 5 मिनिटं थांबायचं, कोमट होऊ द्यायचा तो आणि मग तो याच्यामध्ये मिक्स करायचा. तर बघा 5 मिनिटानंतर सगळा पाक मी याच्यामध्ये ओतलेला आहे आणि आता हे बेसन पीठ आणि पाक दोन्ही गोष्टी आपल्याला छान एकजीव करून घ्यायच्या आहेत. तर बघू शकता बेसन पीठ अजूनही सॉफ्टच आहे, मऊ आहे ते, कारण त्याच्यामध्ये आपण पुरेशा प्रमाणामध्ये तुपाचा वापर केलेला होता, त्यामुळे ते काही लगेच घट्ट होत नाही. तर बघा अशा पद्धतीने मस्त मिक्स करून घ्या हे. तर मंडळी इथे अजून एक महत्त्वाची टीप आहे, ती म्हणजे हा जो पाक आहे तो बेसन पिठामध्ये लगेचच शोषला जातोय आणि याचा छान गोळा पण लगेच तयार होईलच. पण तुमच्याकडून हा गोळा असाच तयार होईल असं नाही, थोडंसं मिश्रण पातळ होऊ शकतं, थोडंसं यापेक्षा घट्टही होऊ शकतं, पण काहीच हरकत नाही. ज्यावेळी तुम्ही वडी किंवा बर्फी सेट कराल त्यावेळी ती एकच नंबर तयार होणार याची खात्री मला आहे. तर बघा, आता हे सगळं मिश्रण आपण तयार केलेल्या टीनमध्ये पोर करतोय. पण ज्यावेळी बर्फीचं मिश्रण तयार झालं त्यावेळी मला असं जाणवलं की आपला टीन खूपच मोठा आहे आणि याच्यामध्ये सगळं मिश्रण भरलं तर वड्या चपट्या होतील, म्हणजे जाडीला कमी दिसतील त्या. त्यामुळे मी असा छोटासा जुगाड केला आहे, बाकी काही नाही. टीनची साईज कमी करण्याचा प्रयत्न केला आहे. तुम्ही थोड्या छोट्या टीनमध्ये या वड्या सेट करू शकता. तर बघा, आता हे मिश्रण मी छान थापून याच्यामध्ये भरलं आहे, किंवा जर तुमचं मिश्रण थोडंसं पातळ झालेलं असेल तर तुम्ही ते याच्यामध्ये ओतून फक्त टीन टॅप केला ना तरीही चालणार आहे. तर बघा, आता डेकोरेशनसाठी मी काही बदामाचे काप याच्यावरती टाकत आहे. तुम्ही याच्याऐवजी पिस्ता, गुलाबाच्या पाकळ्या वगैरे टाकल्या तरीही चालतील. तर बघा, अशा पद्धतीने मी त्या छानपैकी या मिश्रणावरती चिकटवून घेते आणि अशा प्रकारे आपली ही दाणेदार बेसन बर्फी सेट करायला तयार आहे. तर सेट करण्यासाठी ही फ्रीजमध्ये वगैरे ठेवण्याची अजिबात गरज नाही. बाहेरच हॉलमध्ये किंवा कुठेही तुम्ही फॅनखाली वगैरे सुद्धा 1 तासभर अशीच ठेवून द्या, ही छान सेट होते आपोआपच. तर 1 तासानंतर मी ही बाहेर काढते आणि काय जबरदस्त दिसतीये ही. आणि ज्या पद्धतीने ती बाहेर आली ना मोल्डमधून, वाह क्या बात है. आता तुम्ही याचे लांब सुरीने पाहिजे त्या आकारामध्ये पीसेस कट करू शकता. फक्त कट करत असताना हा जो चाकू आहे किंवा जी सुरी आहे ती अगदी खालीपर्यंत टेकवत न्या, म्हणजे पीस आहे तो एकदम खालीपर्यंत व्यवस्थित कट होईल आणि एकदम शार्प कटिंग केलेले पीसेस आपल्याला मिळतील. तर मी अशा प्रकारे हे कट करून घेते. तर येस, अशा प्रकारे आपण एकदम खुसखुशीत, दाणेदार, रवाळ आणि अतिशय चविष्ट अशी हलवाई स्टाईल बेसन बर्फी बनवली. नक्की बनवून बघा आणि मग मला कमेंट्समध्ये सांगा की तुमची बर्फी कशी झाली. तर रेसिपीला लाईक करा जर आवडली असेल तर, आणि असेच छान छान व्हिडिओज पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईबच्या शेजारी जे बेल आयकॉन आहे ते क्लिक करून ऑलवर सिलेक्ट करून ठेवा, म्हणजे आमचा नवीन व्हिडिओ आला की त्याचं नोटिफिकेशन लगेचच तुम्हाला मिळेल. चला तर मग भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत take care, bye bye, stay happy.